महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी आली आहे आनंद वार्ता. अंगणवाडीमधील भरतीचा मार्ग मोकळा, 100 दिवसात कारवाई पूर्ण करण्याचे आदेश. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुंबई महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी प्रवेशिका, मुख्य सेविका आणि मदतनीस पदासाठी भरती करण्याचे आदेश दिले आहेत. पुढील 100 दिवसात ही सर्व पदे भरली जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिले आहे. यान्वये महिला व बालविकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येईल. त्यासाठी किमान 12वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ऑगस्ट 2022 पूर्वी ही भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत त्या किमान 10वी उत्तीर्ण असल्यास सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. त्यांना मदतनीसमधून सेविका पदावर पदोन्नती देण्यात येईल. त्यानंतर रिक्त राहिलेल्या सेविका व मदतनीस पदासाठी जाहिरातीद्वारे भरती करण्यात येणार आहे. ग्रामीण भागात त्या त्या ग्रामपंचायतीमधील स्थानिक उमेदवार तर महापालिका व नगरपालिका क्षेत्रात तेथील स्थानिक उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील. पूर्वी फक्त संबंधित वार्डमधील उमेदवारांनाच अंगणवाडी सेविका, मदतनीस म्हणून निवडले जात होते. आता मात्र महापालिका क्षेत्रात संपूर्ण क्षेत्रातून निवड केली जाणार असल्याने मोठी स्पर्धा पाहायला मिळेल. या अंगणवाडी भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागणार नाही. उमेदवारांचे गुणांकनच निवडीसाठी महत्त्वाचे ठरेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.